मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण अं, एक अं, नवीन काहीतरी दाखवणार आहोत. हा दिसतोय आपल्याला छोटा बकासूर. याची जरा एक अं, वेगळीच कहाणी आहे, ते आपण बाबांच्या कुठून जाणून घेऊया. हा बैल अं, कसाबाच्या दावणीला जाणार होता, पण अं, ज्या बैलानं अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलंय तो म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका मुळशीचा बकासूर. त्या बकासूरगत दिसतो, त्यामुळे त्यांनी फक्त त्याला घेतला आणि त्याचा सांभाळ केला. तर बाबा, तुमचा परिचय सांगा, तुमचं नाव सांगा.
मा- माझं नाव बच्चाराम खशाबा यादव, माजी पंचायत समिती सदस्य कुसवडे.
हम्म हम्म. बाबा, आता काय माहितीये का, तुम्ही हे वासरू घेतलं, हे वासरू ज्यावेळेस आपल्याला तिथं दिसलं, मी काय तुम्ही सांगितलं अं, जाणार होतं
ह. हम्म. परळीतनं कसाबाला जाणार होतो ते, परंतु ज- गेलं घेतलं होतं व्यापाऱ्यानं परळीत, परळीतनं घेतलं यानं, परळीत डोंगर विभागातनं परळीला आलं होतं हे, आणि कसाबाच्या टेम्पोतनं जाणार होतं.
हा, कसाबाच्या दावणीला जाणार होतं. हा हा हम्म. हम्म.
परंतु हा शेतकरी तिथं परळीत गेला होता, तर त्याच्या ते निदर्शनाला पडल्यानंतर तुम्हाला सांगतो की काय नाही बाबा, हे बकासुरासारखं आहे आणि मी ह्याला बकासुरासारखं तयार करणार, अशा पद्धतीनं तुम्हाला सांगतो ह्यानं ते आणलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेला हे जे म्हणजे आणलं त्यावेळेला ह्याच्या अंगावर काही एक नव्हतं, असं एकदम म्हणजे कसाबाला जाणार होतं.
हम्म. हा.
परंतु हे जवळजवळ अठरा महिन्याचं हे वासरू आहे, ह्याला तुम्हाला सांगतो आता जे असं म्हणजे तब्येत पेड्यासारखी त्याची बनवलेली आहे, त्याला चांगल्यापैकी खायला प्यायला घालून सहा सहा महिन्यामध्ये, तीन ते चार महिन्यामध्ये, आणि आता हे तुम्हाला सांगतो कसाबालाच गेलं असतं.
हा. हम्म. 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 आता म्हणजे थोडक्यात सुनील मोरे जे म्हणतात की गावठी बैलांना जीवदान देणारा बकासूर, म्हणजे बकासूरने एक असं काम केलंय की जी ही गावठी बैल जात होती कसाबाच्या दावणीला, ती बैल थोडक्यात वाचायला लागलेत.
हम्म.
शेतकऱ्यांसाठी
आणि
नाही नाही, पूर्वीपासून पूर्वीपासून वरदानच मी बघतोय अगदी सांग.
पण झालेलं काय बाबा, आता हे गावठी बैल कोण, सगळ्यांचं म्हणणं काय होतं की बैल देखना पाहिजे, बैल लांब पाहिजे, बैल बांध्याचा पाहिजे किंवा मोठा, त्याला पोट नाही पाहिजे, त्याला गळवण नाही पाहिजे, असं सगळे मानायचे किंवा जुन्यातले पण लोक जाणते असतील.
हम्म.
पण बकासूर बैलाने काय केलं, एक थोडक्यात ह्या बैलाने जीवदान दिलं की बकासूर आता बाबा पळतोय, त्या बकासूरला पोळी जास्त आहे, त्याला उंची नाही, त्याला दिसा देखणार नाही, पण सगळ्यांनी ती मोडकळीच केले त्याने, त्यामुळे ह्या बैलाला जीवदान भेटायला लागले गावठी.
तेरी अशी आहे, ज्या वेळेला साबळेवाडीचा राजा पळत होता, मग तुम्हाला सांगतो भाकरवाडीचा राजा पळत होता, तुम्हाला सांगतो आंबेदरचा बैल पळत होता, अशी बरीचशी पाच पन्नास बैल, रामूसवाडीचा तुम्हाला सांगतो रामा पळत होता, सुपण्याचा तुम्हाला सांगतो वळू पळत होता.
हम्म. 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 हम्म.
या अशा पद्धतीनं पूर्वीची जी बैल जी समती जी एक नंबर जी कळी करीत होती भागातली इकडे संपूर्ण, ती पूर्णपणे बैल ही देशीच होती.
हम्म.
ही काय खिल्लार जातीवान नव्हती किंवा बाकीचं कुठलेही काय नव्हती.
हा.
सुपण्याचा तर वळू साधा होता, हा रामोसवाडीचा महाद्या तर साधा होता, पूर्णपणे भाकरवाडीचा बैल साधा होता, आंबेदरचा बैल साधा होता, लिमचा राजा पळत होता तो देखील साधा होता.
हम्म. हम्म. हम्म.
साबळेवाडीचा, लक्षात आलं का? ही अशी सर्व बैल देशीच बैल तुम्हाला सांगतो, जशा पद्धतीनं उंचीचा माणूस आणि बुटका माणूस पळायला किंवा तुम्हाला सांगतो तब्येतीच्या मानानं, बॉडीच्या मानानं, तशा पद्धतीनं देशी बैल हाच कडक पळणारा आहे. तर जास्तीत जास्त करून शिनी जे फाउंडेशन आहे देशी बैलाचं जे फाउंडेशन आहे त्या फाउंडेशनला तुम्हाला सांगतो नक्कीला एवढी कडक नक्की आहे त्याची की आज मुंबईला देखील जे गाड्या जी पळत्यात ती एकदम खडकावर पळत्यात, बोरमावर पळत्यात.
हम्म
देशी बैलाचं जे नक्कीच जे फाउंडेशन आहे ती कुठल्याही तुमच्या म्हैसुरी किंवा कुठल्याही जातीवंत खिल्लार बैलांचं नाही, त्याच्यामुळं देशीच बैल पळतो असा माझा स्वतःचा अनुभव आहे.
हम्म म्हणजे बाबा तुमचं असं म्हणणं आहे की देशी बैल जो म्हणजे शरीराचं फाउंडेशन त्याचं दगडागत असते किंवा त्याच्या नाक्या असतात, उघडत नाही ते.
कठीण पण असतो त्याला, तो चरायला जातो, डोंगरात जातो, दगडात चरायला जातो.
हम्म हम्म हम्म
बाकी समजा त्याचं म्हणजे शरीराचं जे फाउंडेशन जे नक्कीच जे आहे त्याला वेगळा व्यायाम द्यायची गरज नाही.
म्हणजे असं वेगळा व्यायाम देता द्यायची काही गरज नाही.
हम्म आता अं, ह्याचा चराई वगैरे तुम्ही सोडता घ्यायला?
त्याची जी नक्की लहानपणापासून चरायला वगैरे डोंगरात आमचा जाणार
चरायला आता डोंगर वगैरे पेटले ना, वनवे लागले, त्यामुळे आता नाही चरायला.
हा
आता नाही, परंतु ज्या वेळेला श्रावण महिन्यात भादव्यात चारा सुरू झाला की हा तुम्हाला सांगतो चरायला जाणारच, आणि तो बी मोकळा चरायला जाऊ शकतात आमचे दगड धोंड्यातनं चरून शिनी येऊ शकतो.
हा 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 हा
त्याच्यामुळे त्याचं जे फाउंडेशन जे आहे ती दोन दोन महिने जरी नक्की जरी कुजली ती पावसात दोन महिने चाऱ्यात तरी तुम्हाला सांगतो त्या फाउंडेशनला नक्कीला काही एक होत नाही.
हा हम्म हम्म
आताची जी म्हणजे ही जी म्हैसुरी किंवा आताची ही जी दुसरी बैल आहेत ना
तळावतात लगेच बैल.
हम्म
यांचे पत्रे लावावे लागतात किंवा तळावत्यात किंवा नक्या त्याच्या बांधून पडल्यामुळे सफाई असतात, परंतु महिना दोन महिने तीन महिने चरायला जाण्यामुळे त्याचं फाउंडेशन चांगले होते.
म्हणजे थोडक्यात या गावठी बैल देशी म्हणलं की नाक्या कडक आलं.
नक्या कडक आली आणि फाउंडेशनला तो पळायला किंवा बाकीचा जसा आपला ससा असतो, ससा जर तुम्हाला सांगतो चढतीला जर लागला तर त्या कारवानी कुत्र्याला देखील गावत नाही का ससा.
हा हा ऐकत नाही. हा हम्म.
तशा पद्धतीनं सशागत तुम्हाला सांगतो जर देशी बैल जर पळायला जर लागला तर तुम्हाला सांगतो चांगल्या बैलाला देखील गावत नाही.
हम्म नाही, बरोबर बाबांनी बरोबर सांगितलं. ज्या देशी बैल आणि गावठी बैलाची जे खासियत आहे ना, बाबा भरपूर त्यांच्या दावणीला हिंद केसरी बैल झाला, त्यामुळे त्यांचा अनुभव मोठा आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की गावठी बैला जे आहे ते तुम्ही म्हणसाल जातीचा बैल किंवा असा बैल पाहिजे, पल्ला पाहिजे, काय पाहिजे, तर गावठी बैलाची खासियत म्हणजे शरीराचा बांधा बांधा तिथल्या तिथं, त्याच्या नक्या खोबऱ्याच्या वाटीगत किंवा
नक्की त्याला अंतर, नक्की त्याला
आणि व्यायाम तालीम तालीम पाहिजे, व्यायाम भरपूर
व्यायाम भरपूर त्याला असतो.
नक्की त्याला अंतर आहे ना
असले पाहिजे.
हम्म.
रेग्युलर बैलाच्या आणि ह्या बैलाच्या नक्की त्याला अंतर भरपूर आहे. या बैलाच्या नक्की त्याला अंतर भरपूर आहे.
आता तिकडे पण वस्त्र आहे, त्या पण वस्त्राविषयी बघूया.
त्या वासराविषयी बघूया आपण.
चला,
दुसरा
देखना बैल आहे तसा.
बैल देखना दिसायला देखना दिसतोय, परंतु कीर्ती बांधा त्याचा छोटा आहे दिसायला.
हा, बांधा त्याचा छोटा आहे. हम्म
प्युअर हा त्याची तुम्हाला सांगतो जर बघितली तर पूर्णपणे खिलार जनावराची नाकाची नाकपुडी काळी असती, डोळ्याला काजळ भरल्यागत काळे असतं, शिंग प्युअर काळे आहेत, त्याची नक्की पूर्णपणे काळे आहे, त्याचा शिपूट गोंडा पूर्णपणे का काळा आहे.
हा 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 शेंग काळ्या आहेत त्याचे. हम्म हम्म
अशा पद्धतीने हा जातीवंत आहे. परंतु हा तुम्हाला सांगतो अंगठीतल्या खाड्यागत आहे, छोटा आहे.
हा, जितले तिथं
जिथल्या तिथं म्हणजे जातीवंत ह्याला जे खिलार म्हणतो आपण, जातीवंत काजळी खिलार तशा पद्धतीचा हा.
हा, काजळी खिलार.
आणि आपला पळवण्याकरता
बाबा आता या बैलाचं वैशिष्ट्य सांगितलं, तो बैल जास्त काय टिकून पळणार का हो बाबा?
हा हा आता जे दुसऱ्या वयात जो आहे पळायला जे लागलेला आहे हा बैल तुम्हाला सांगतो अगदी म्हातारपणापर्यंत एक तर खट पळणार, कारण त्याचं फाउंडेशनच अशा पद्धतीने आहे की आता त्याचा फक्त तुम्हाला सांगतो जशा पद्धतीनं सहा महिने पूर्वी तालीम करायची तर आणि सहा महिने तालीम केल्यानंतर तुम्हाला सांगतो दसऱ्यापासून सहा महिने लोक तालीम करायची आणि तालीम केल्यानंतर चैत्रापासून पुढे तुम्हाला सांगतो म्हणजे आपल्या आखाडं व्हायचं, म्हणजे तुम्हाला सांगतो कुस्त्या सुरू व्हायच्या, तमाशा यात्रा सुरू व्हायच्या, तशा पद्धतीनं हा चौशे ते साईदती वयात हा इतका तुम्हाला सांगतो पळणार आहे.
हा हम्म हम्म
तुम्हाला सांगतो की ह्याचा नाद नाही करायचा, एकटा हा पळणार आहे. कारण हे जे आता नुसती तालीम चाललेली आहे तर तालीमीमध्ये त्याला बैलच मिळत नाही. परंतु बैल मिळत नाही ह्याचं कारण एक असं आहे की तुम्हाला सांगतो सर्वसामान्य माणसाला लक्षात आलं का, आज शर्यतीमध्ये पहिल्या फेऱ्यात किंवा दुसऱ्या फेऱ्यात किंवा शिमीला बसणारा बैल तुम्हाला सांगतो आज दहा हजार रुपये, पंधरा हजार रुपये, पन्नास हजार रुपये बैलाला बैल घालण्याकरता मागतो या. त्याच्यामुळे सर्वसामान्य जी शेतकऱ्यांनी ही जी खोंड घेतलेली आहेत, बैल घेतलेले आहेत, त्याच्यावर तुम्हाला सांगतो अन्याय होतो या. तो सर्वसामान्य माणसाला सर्वसामान्य माणसाच्या बैलाला बैल घालू शकत नाही ती, त्याच्यामुळे सर्वसामान्य सर्वसामान्यांचाच पैरा होते ती या. आणि त्याच्यामध्ये जो जो तुम्हाला सांगतो पूर्वी तुम्हाला सांगतो ज्या वेळेला पाच महिन्याचं पीक होतं त्यावेळेला उडीद होतं, हरभरा होता आणि तेल आणि शिळी भाकरी खाणारा पैलवान हा तुम्हाला सांगतो तालमीतला खारीक खोबरं खाणाऱ्या पैलवानाला आणि मेंढीचं दूध काढून शिनी पिणारा तुम्हाला सांगतो धनगराचा पोरगा तुम्हाला सांगतो टांग भरायचा त्या पैलवानाला.
हा हा. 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 हा.
तशा पद्धतीचं हे देशी आहे की हे देशी ज्या वेळेला तुम्हाला सांगतो पाच महिन्याचं पीक ज्या वेळेला ही सर्वसामान्य शेतकरी ज्या वेळेला खात होते दही दूध ताक आणि तुमची पसरी पसरीची शेंग आणि गुळ यात्रेत तशा पद्धतीने जी खाऊनशिनी जी तयार व्हायची ती तुम्हाला सांगतो कोल्हापूरच्या तालीमवाले, साताऱ्याच्या तालीमवाल्याला हे धनगराचं पोरग देखील तुम्हाला सांगतो काय करीत होतं, चितपट करीत होतं, चितपट करीत होतं.
हा. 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 चितपट करत होता.
तर तशा पद्धतीनं तुम्हाला सांगतो सर्वसामान्याच्या म्हणजे लोकांना सर्वसामान्याच्या म्हणजे ह्याच्याकरता तुम्हाला सांगतो सर्वसामान्य ह्या बैलवाल्यांनी सर्वसामान्याचा देखील बैलाला बैल द्यावा आणि कुठंतरी तुम्हाला सांगतो हा देखील हिरा आपला चमकला पाहिजे आणि सर्वसामान्याला दिलासा मिळाला पाहिजे.
हा द्यावा. बाबा तुम्ही एक असा चांगला मुद्दा सांगितला मित्रांनो, बाबांनी एवढा भारी मुद्दा सांगितला की ज्यावेळेस एखाद्या गरीब शेतकऱ्याचा घरी पैलवान तयार होतो तो चटणी भाकरीवाला पैलवान असतो, आणि ज्यावेळेस तो पैलवान किस्ता घालतो आणि तालमीत उतरतो उतरतो त्यावेळेस तो मोठमोठ्या पैलवानांना पण ऐकत नाही किंवा चितपट करतो.
पैलवान
हा बाबांचा मुद्दा मला एवढा आवडला मित्रांनो, कारण ज्यावेळेस एखाद्या गरीबाचा बैल जर पळतो तर आपल्या मालकानं त्याच्यावर प्रेम केलेलं असतं, त्याला खर्च घातलेला असतो, आपल्या पोटाचं दोन घास कमी करून त्याला जो खर्च घातलेला असतो, ज्यावेळेस तो पळतो त्यावेळेस मोठमोठ्या बैलांना पण तो ऐकत नाही. तर बाबा तुम्ही एक असा संदेश सांगितलाय की खरंच एखाद्या गरीबाचा बैल जर पळाला तर तो कोणतीही गाडी मारू शकतो.
कोणतीही गाडी मारू शकतो हा. हा हा जी.
मित्रांनो, बाबांनी असं एवढा भारी संदेश सांगितला, एवढी भारी मुलाखत दिली बाबा, तुम्ही सगळं सांगितलं त्याबद्दल धन्यवाद.